मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझी शाळा मराठी निबंध फक्त दहा ओळीमध्ये. माझी शाळा. माझी शाळा खूप सुंदर आहे. माझ्या शाळेचे नाव शारदाबाई विद्यालय आहे. माझ्या शाळेत इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत वर्ग भरतात. माझ्या शाळेसमोर मोठे क्रीडांगण आहे. तिथे मी माझ्या मित्रांबरोबर विविध खेळ खेळतो. माझ्या शाळेतील शिक्षक खूप छान व प्रेमळ आहेत. ते खूप छान शिकवतात. माझी शाळा नेहमी स्वच्छ असते. शाळेत कॉम्प्युटर लॅब तसेच स्मार्ट टी व्ही आहेत. माझ्या शाळेत दररोज परिपाठ घेतला जातो. मला माझी शाळा खूप आवडते. धन्यवाद. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.